ठाण्यात प्रहारच्या जिल्हाध्यक्षांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश. बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाला ठाण्यात खिंडार पडले आहे. प्रहारचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत गायकवाड यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात हा पक्षप्रवेश पार पडला. चंद्रकांत गायकवाड हे गेल्या काही वर्षांपासून प्रहार पक्षात कार्यरत होते. पुरोगामी चळवळीतील कार्यकर्ते असल्याने शरद पवार आणि डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या पुरोगामी विचारधारेवर वाटचाल करण्याच्या अनुषंगानेच त्यांनी हा प्रवेश केला आहे. याबाबत मनोज प्रधान यांनी सांगितले, चंद्रकांत गायकवाड हे माझे युवक काँग्रेसमधील सहकारी आहेत. आपण युवक काँग्रेसचे अध्यक्ष असताना ते आपल्यासोबत होते. आता आपणावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी आल्यानंतर ते पुन्हा माझे हात बळकट करण्यासाठी सोबत आले आहेत. त्यांचे आम्ही पक्षात स्वागत करीत आहोत. तर डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि मनोज प्रधान हे सर्वसामान्यांचे नेते आहेत. बच्चू कडू यांच्यावर नाराजी नाही, मात्र आपण ज्या भागात काम करतो त्या भागात फक्त डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि मनोज प्रधान यांचाच आधार आहे. म्हणूनच पुरोगामी विचारधारा स्वीकारून आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करीत आहोत, असे सांगितले.
आज मला अतिशय खुशी होते की माझे तीस वर्षाचे सहकारी चंद्रकांतजी युवक काँग्रेसमध्ये माझ्याबरोबर त्यांनी काम केलेलं. गेल्या काही कालावधीत ते बच्चू कडू साहेबांच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत. आज त्यांनी त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षपदाचा त्याग त्याग देऊन आज माझ्या बरोबर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आज त्यांनी प्रवेश केलाय. मी त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे शहराच्या वतीने त्यांचा सन्मान करून त्यांचा आज मी या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे.
प्रथमतः जुने सहकारी भेटले आणि पुन्हा आम्ही त्याच वड्याने आणि त्याच जिद्दीने पुन्हा पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पुन्हा हा ठाणे महानगरपालिकेवर तसंच महाराष्ट्रामध्ये कसा विजय होईल याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करू. तसेच प्रवेश करत्या समयी मला जो मान सन्मान मला मनोज प्रधान साहेबांनी व आव्हाड साहेबांच्या सर्व सह सहकाऱ्यांनी जी साथ दिलेली आहे त्यालाही विसरता येणार नाही. यापूर्वी मी प्रहार जनशक्ती पक्षाचा ठाणे जिल्हा अध्यक्ष असताना मी पक्ष त्याही पक्षात निष्ठेने काम केलं आणि आधी ज्या पक्षात असेल त्याही पक्षात मी निष्ठेनेच काम करील. मी कुठल्याही म्हणजे बच्चू कडू आणि यांच्यावर कुठल्याही गोष्टीवर नाराज होता नाराज न होता मी इकडे आलेलो आहे, कारण माझ्या शहराची आणि माझ्या विभागातल्या प्रश्न वेगळे आहेत आणि महाराष्ट्राच्या पातळीवर इतर म्हणजे जे प्रश्न आहेत ते लढत ते वेगळे आहेत. त्यामुळे स्थानिक पातळीवर जे प्रश्न आहेत त्या प्रश्न सोडवण्यासाठी मला मनोज प्रधान साहेबांना आव्हाड साहेब सक्षम वाटल्या कारणाने मी इकडे प्रवेश करत आहे.
Bureau report, Janadesh.